बघा, एका वर्षापूर्वी आईचं वय तिच्या मुलाच्या वयाच्या चौपट होतं. 6 वर्षानंतर तिचे वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी जास्त होईल. तर आज त्यांच्या वयांची गुणोत्तर काय? क्रमशः आई आणि तिचा हा मुलगा असे दोन शब्द इथं मांडा. इथं काय तर समीकरण स्वरूप ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा लेकरांनो. समीकरण स्वरूप काय हो, तर त्यांच्या वयाची इथं गुणोत्तर आम्हाला तयार करायची. लक्ष द्या. एक वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या वयाच्या चौपट, मात्र कधी? एक वर्षापूर्वी हा शब्द एक वर्षापूर्वी गुणोत्तराच्या सारणीमध्ये वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या चौपट, म्हणजे मुलाचं वय जर एक्स तर एक्सची चौपट 4x, अशा पद्धतीचे त्यांचे समीकरण स्वरूप वर्षापूर्वीची वयाची गुणोत्तर तयार होतात. सर, प्रश्न मनाशी असा करा की आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? त्यासाठी या गुणोत्तरामध्ये इथं सुद्धा एक अधिक करा, इथं सुद्धा एक अधिक करा. म्हणजे आजची, आज ही गोष्ट वर्षापूर्वीची, आज प्रत्येक जण म्हणजे आई सुद्धा मुलगा सुद्धा एका एका वर्षानं वाढला असेल, म्हणून इथे हे एक एक वर्ष अधिकचे. लक्षात आलं सर आमच्या? तर पुढे चला. 6 वर्षानंतर पुढचं राहू द्या काही, जे काय असेल. गणित म्हणते 6 वर्षानंतर तिचं वय म्हणजे आईचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी जास्त होईल. जे काय व्हायचं ते होऊ द्या. मात्र इथं प्रश्न मुख्य असा मनाशी करा की 6 वर्षानंतर त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? इथं 6 वर्षानंतर हा शब्द मांडा गुणोत्तराच्या सारणीमध्ये आणि मनाशी प्रश्न विचारा की 6 वर्षानंतरची त्यांची वयाची गुणोत्तर काय सर. त्यासाठी या आजच्या गुणोत्तरामध्ये परत 6 मिळवा. आता 6 वर्षानंतरची आपण त्यांच्या वयाची गुणोत्तर तयार करत आहोत. 6 मिळवायचे म्हणजे इथे एक पूर्वीच आहेत, पुन्हा 6, 1 6 7, इथं सुद्धा 1 अधिक 1 मध्ये 6 मिळवायचे म्हणजे 7. 6 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर क्रमशः आईचं 4x अधिक 7, मुलाचं x अधिक 7. आता 6 वर्षानंतर झालेला बदल आपल्याला टिपायचा अनुक्रमे इथं आई आणि इथं मुलगा. ही गोष्ट आहे 6 वर्षानंतरचा हा बदल आम्हाला आता इथं मांडायचा. 6 वर्षानंतर तुम्हाला थोडासा वेळ लागेल, पण ह्या बेसिक कन्सेप्ट डोक्यामध्ये पक्क्या बिंबवा, लक्षात घ्या. आता आईचं 6 वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर आहे 4x अधिक 7, इथं बराबर चिन्ह, मुलाचं गुणोत्तर मांडा x अधिक 7. काय म्हणते 6 वर्षानंतर होणारा बदल? 6 वर्षानंतर आईचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी. 6 वर्षानंतर हे आईचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणून कंसाबाहेर 2, 5 वर्षांनी जास्त म्हणून इथं जास्त, त्यासाठी अधिक 5 करायचं. 5 वर्षांनी. 6 वर्षानंतर आईचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा 5 वर्षांनी जास्त, अशा पद्धतीची काही ही रचना तुम्हाला जमावी. 4x अधिक 7 समोर 2 कंसातील पदाला गुणिला 2 गुणिला x 2x आणि 2 गुणिला 7 14, परत अधिक 5 आहेत. 4x अधिक 7 बराबर 2x आणि ही बेरीज करून टाका 19, 14 आणि 5 19. आता या 4x कडे लेकरांनो येताना 2x वजा स्वरूपात, तर 19 कडे जाताना 7 वजा स्वरूपात. का? त्याचं कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ही वजाबाकी झाली सर 2x आणि ही वजाबाकी किती, 19 मधून 7 गेले तर 12. x ला आता एकटं करू, 12 कडे जाताना 2 भागीला आणि हा भाग जातो 6 न. प्रश्न विचारला आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय? आता आजची त्यांची वय काय लक्षात घ्या, इथं मांडतो वाटल्यास. आजची त्यांची वय ही आहे, आजची त्यांच्या वयाची जी गुणोत्तर आहेत लेकरांनो लक्ष द्या. आई आणि मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर काय आहे तो? आई आणि मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर, आईचं आहे आजच्या वयाचं गुणोत्तर 4x अधिक 1, मुलाचं x अधिक 1. ओके, या गुणोत्तरामध्ये लेकरांनो फक्त मिळाल्या एक्सची किंमत म्हणजे 4 गुणिला 6 अधिक 1, 4 सक 24 अधिक 1 म्हणजे 25 वर्ष हे आजचं आईचं वय आहे. आणि यक्स अधिक 1 म्हणजे यक्सची किंमत 6 अधिक 1, 6 ने 7 वर्ष हे आहे लेकरांनो या मुलाचं वय. ओके, त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय, तर याला काही संक्षिप्त रूप देता येत नाही, 25 आणि 7, म्हणून 25:7 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. 25:7 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.